तर नमस्कार मित्रांनो, CSIR अंतर्गत केद्रीय रस्ते संशोधन संस्थेमध्ये 209 पदासाठी या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. पदाचं जे नाव आहे ते आहे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट आणि दुसरं जे पद आहे ते ज्युनियर स्टेनोग्राफर. तर पहिल्या पदासाठी 177 जागा आणि ज्युनियर स्टेनोग्राफर या पदासाठी 32 जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. अशा टोटल 209 जागा आहेत. यासाठी जी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे ती फक्त 12वी पास प्लस टायपिंग जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही नक्कीच अर्ज या ठिकाणी करू शकता. फी जे आहे ते जनरलकरता फक्त 500 रुपये आहे आणि राखीवसाठी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची फी मागण्यात आलेली नाही. निवड प्रक्रिया जी आहे ते मित्रांनो तुमच्या परीक्षेद्वारा होणार आहे. संपूर्ण डिटेल PDFमध्ये आहेच, ते एकदा पाहून घ्यावी. शेवटची जी तारीख आहे ती आहे अर्ज करण्याची 21 एप्रिल 2025. जाहिरात आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर एकदा अर्ज करण्यापूर्वी जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्या आणि नंतरच अर्ज करा. आणि जर तुम्हाला या स्पर्धा परीक्षा मित्र ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जॉईन व्हा. धन्यवाद.